देशामध्ये काँग्रेसचं सरकार असताना आदिवासी बांधवांच्या जमिनीबाबतचा कायदा झाला आणि आपण महसूल मंत्री असताना त्या जमिनीच्या सातबारा उतार्यावर आदिवासी समाज बांधवांची नावं आली. काँग्रेसनं कायम आदिवासी आणि गोरगरिबांच्या विकासाचं काम केलं असून सध्याचे केंद्रातील आणि राज्यातील भाजप महायुतीचे सरकार मात्र बहुजन आणि आदिवासींच्या विरोधात असल्याची टीका माजी महसूल मंत्री आणि काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली. संगमनेर तालुक्यातल्या कोळवाडे येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी, माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती तसेच जय हिंद आदिवासी आश्रमशाळेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आयोजित आदिवासी समाज बांधवांच्या मेळाव्यात आमदार थोरात बोलत होते. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे होते, तर व्यासपीठावर जय हिंद महिला मंच अध्यक्षा दुर्गाताई तांबे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट माधवराव कानवडे, डॉक्टर जयश्री थोरात, आदिवासी विकास परिषदेचे अध्यक्ष लकी जाधव, प्रतापराव ओहोळ, रणजित देशमुख, शंकरराव खेमनर, सुधाकर जोशी, मिलिंद कानवडे, अजय फटांगरे, विष्णुपंत रहाटळ, संपत डोंगरे, राजेंद्र चकोर, सीताराम वरपे, प्राध्यापक बाबा खरात, पूनम माळी, काशीनाथ गोंदे, मुख्याध्यापक दशरथ वरपे, सरपंच पुष्पा गुंजाळ, बाबूराव गोंदे, सोपान वरपे, अर्चना बलोडे आदींसह परिसरातील पदाधिकारी उपस्थित होते. आमदार थोरात म्हणाले की मणिपुरात आदिवासी महिलांवर अत्याचार झाले, मणिपूर पेटते आहे, अशावेळी पंतप्रधानांना मणिपूरमध्ये भेट देण्यासाठी वेळ नाही, तर मोठी जाहिरातबाजी करून उभारलेलं राम मंदिर आणि नवीन संसद भवन यांच्या उद्घाटनासाठी देशाच्या महिला राष्ट्रपतींना बोलावलं नाही, यावरून हे सरकार कोणत्या विचारांचं आहे हे लक्षात घ्या, अशी टीका करत ते म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारणाऱ्या विचारांचे सरकार सत्तेवर आहे. सरकारच्या घोषणा फक्त निवडणुकीपुरत्या असून त्यांच्या कोणत्याही घोषणांना फसू नका, यांना बहीण लाडकी नसून सत्ता लाडकी असल्याची टीका थोरात यांनी केली.
झाले अत्याचार खरे सांगितले नाही, जपून बोलला तू. अत्याचार झाले, आपले पंतप्रधान सांगितले, डोकावले सुद्धा नाही, बोलले नाही. काय अत्याचार झाले मी सांगत नाही, वाईट अत्याचार झाले आणि अत्याचार करून मारण्यात आलं. खरं आहे की द्रौपदी मुर्मू आदिवासी भगिनी आपली आता राष्ट्रपती आहे, आनंदाची गोष्ट आहे. पण राम मंदिर जेव्हा केलं, राम जर सगळ्यांचं आहे तर आदिवासी भगिनी तिला निमंत्रण तिला पाहिजे होती की नाही ते राम मंदिरामध्ये दर्शनाला दिसली का तुम्हाला? म्हणजे तिथं बाजूलाच ठेवलं. राम तुमचा आमचा सगळ्यांचा आहे, ती एक नंबरची आहे. देशामध्ये एक नंबरचं स्थान राष्ट्रपतीचं असतं, ते महामहिम द्रौपदी मुर्मू आहे. तर त्या रामाच्या दर्शनाला तिला काय परवानगी देण्यात आली नाही, तिला आणण्यात आलं नाही तिथे. का असं वागलं जातं? पार्लमेंटची नवी इमारत बांधली, लोकसभेची राज्यसभेची, निवडणुका झाल्या, ते खासदार आता नव्या इमारतीत बसतायत. इमारतीचं उद्घाटन झालं फार मोठं, झगमगाट, सगळे टीव्ही चॅनल चालले होते. देशात जर एक नंबर राष्ट्रपती असतो आणि त्यामध्ये जर महामहिम द्रौपदी मुर्मू आहे तर त्या तिथं हजर पाहिजे होत्या की नाही? होत्या का रे? एकच माणूस म्हणजे त्या लोकांची आपल्याकडे पाहण्याची दृष्टी कशी आहे बहुजन समाजाकडे, आपले सगळे लक्षात घ्या. छत्रपतींना सुद्धा राज्याभिषेक नाकारणारे आता सत्तेवर हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण सगळे. छत्रपती भक्कम पाठीशी राहणार आहे आमच्या बी मताच्या वेळेस भक्कम पाठीशी. तिथं आता पाण्याचे इथं आमच्या पंचायत समितीचे सदस्य कायम मेंबर असतात आपले, हा गोंदे बाबा, काशीनाथ गोंदे, इतरही खूप चांगल्या पद्धतीचे कार्यकर्ते आहेत, सगळ्या समाजातले कार्यकर्ते, मराठा समाजातले कार्यकर्ते, गरीब गोर गरीब खूप चांगल्या पद्धतीने सगळ्यांच्या सहकार्याने चाललंय. गावाला नळ पाणी योजना आणली, खूप सुंदर योजना आणलेली आहे. पाणी चांगलं, नदीचं गोड पाणी आहे. इथून आता कॅनल सुद्धा निळवंड्याचा जातोय शेजारून. तुम्ही म्हटले तर अडचण नाही, पाणी कुठेही नेऊ आपण, अडचण नाही दूरपर्यंत. रस्ता सुद्धा आता खिंडीतून रस्ता काढलाय. वर जायला जरा पेट्रोल जास्त लागतं, पण खाली उतरायला पेट्रोलच लागत नाही. कसं झाडांनी भरून गेलंय, नंदनवन झालंय कळवट्याचं. या सगळ्या गोष्टी आहेत आणि आपल्याला या पद्धतीनं सगळ्या तालुक्यामध्ये सुद्धा काम करायचं आहे. आदिवासी करता आणखी काय काय करता येईल प्रत्येक गोष्ट आपल्याला सगळ्यांना करायची. इथं शंकर पाटील खेमनर आहेत, पठारातले सगळे आदिवासी बांधव खूप चांगल्या पद्धतीनं साथ आहे आणि त्यांच्या सगळे कामं मार्गी लावण्याचं काम आपण करतोय. इथं जो पहिला मुलगा आला अकरावी दहावीला, तो इथं आला होता, त्याला नाव विचारलं, गाव विचारलं, तो जवळे बाळेश्वरचा आहे. म्हणजे जवळे बाळेश्वरचा पोरगा इथं आलं, एक नंबरला पास झालं. या मुलांना कॉपी बिपी भानगड चालत नाही बरं का, कोणाची चालत असं पण हे आदिवासी मुलं कॉपी कधी करीत नाही.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक जयहिंद आदिवासी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक दशरथ वरपे यांनी केले. सूत्रसंचालन अविनाश दिघे आणि नामदेव कहांडळ यांनी केले, तर प्राध्यापक बाबा खरात यांनी आभार मानले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.